या महाराष्ट्राच्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अतिशय संतापजनक घटना अ, परभणी शहरात घडलेली आहे. परभणी शहरातील रेल्वे स्टेशनच्या समोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या जवळ असलेलं संविधानाची प्रतिकृती अ, नासधूस करण्याचा, फोडण्याचा, फोडून विटंबना करण्याचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. सोपान जातीवादी सोपान पवार या व्यक्तीने जातीयवाद मानसिकतेतून या ठिकाणी तो केलेला प्रकार आहे. सर्वप्रथम मी त्या जातीवादी शक्तीचा, जातीवादी आरोपी सोपान पवार यांचा रिपब्लिकन सेना युवा आघाडी महाराष्ट्र प्रदेश कमिटीच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्याच्या निषेधार्थ आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी रास्ता रोको, मूक मोर्चे, मोर्चे, आंदोलन या ठिकाणी होणार आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून त्या घटनेच्या निषेधार्थ हिंगोली जिल्ह्यातील औंढा शहरामध्ये सकाळी अकरा वाजता या ठिकाणी भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ते नवीन बसस्थानक आणि तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा या ठिकाणी होणार आहे. तेव्हा औंढा तालुक्यातील तमाम संविधानप्रेमी जनतेनी, आंबेडकरी जनतेनी या निषेध मोर्चामध्ये आपण सहभागी व्हावं. आंबेडकरी जनतेने सहभागी व्हावंच, परंतु याचबरोबर या देशातल्या जे भाजपाचं मोदी सरकार आहे त्यांनी मागच्या अनेक दिवसापासून संविधानाचा नारा देत आहेत की आम्ही संविधानाच्या बाजूने आहोत. तेव्हा बी जे पीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना देखील या संविधाना या मूक मोर्चामध्ये, या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. याचबरोबर या देशाचे काँग्रेसचे नेते राहुल गांधी, या महाराष्ट्राचे अध्यक्ष नानाजी पटोले यांनी आताच विधानसभा सभागृहामध्ये संविधान जय संविधान आणि पुस्तक दाखवलेलं आहे. तेव्हा त्यांनाही जर संविधानाविषयी प्रेम असेल, काँग्रेसला प्रेम असेल, बी जे पीला प्रेम असेल, यांनीही आजच्या या संविधानाच्या जो बचावाचा मोर्चा आहे, संविधानाचा सन्मानाचा मोर्चा आहे आणि ज्या कोणी आरोपीने या ठिकाणी कृत्य केलं आहे त्या निषेधातला मोर्चा आहे, या मोर्चात काँग्रेस, बी जे पीसह सर्व आंबेडकरी लोकांनी या ठिकाणी सहभागी व्हावं असं आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.